घ्या इथं, घ्या झोपूया मग तुम्ही. घ्या इथं तिकडं मैदानात घ्या. तिकडे कुठे आले कुठं?
आला छकडे. नवीन खरेदी. भैया ड्रायव्हर आहे. हे.
तर मधोमध लावा लय.
कोण आहे का नाही इथं?
अरे उलट छान का कुठं टाकते?
नाही सुद्धा ना, असू दे, असू दे त्याला.
कोणी चक्र उचललाय?
उजवीला सर्जा आणि डावीला राजा. सुंदर गाडी आणि भैया ड्रायव्हर वाटेगावकरांच्या बदल या ठिकाणी भैया ड्रायव्हर वाटेगावकरांना ऑनलाईन पाचशेचं बक्षीस झालंय. भैया, आपण आपला मोबाईल चेक करायचा आहे. वळा क्रमांक
ए, दमाने होती, दमाने होते, दमाने होते. अरे पळू नका तर.
वडा चौदा वडा चौदा मध्ये एकदा दिला प्रसन्न युवराज हनुमान.
एवढाशे दोला भैरा केसरी सप्त हिंद केसरी संभाबा चाले
ए, पाणी करा.
आणि विटेकर आपल्या बैलांची नावं सांगून जा. वळा पंधरा वळा वीस खाली.
नवीन खरेदी.
एकवीस ते तीस ते बैलगाडी मला गाड्या झोपून जरा एकवीस ते तीस वेळ लावायच्या ना गाड्या झोपा. वळा पंधरा वळा पंधरा मध्ये ना ज्योतिर्लिंग प्रसन्न कलरोड बेंगलोर.
काय म्हणते तसलं बोल नको.
ए चल गेला हे.
लाईव्ह नाही लगा तुला काय सबस्क्राईब केलं नाही लगा, मग अवघड आहे लगा.
चॅनल सांग.
राजाच आहे हिंद राजा.
उद्या फायनल परवा दिवशी सांगू द्या.
काय किती त्यांना शंभर टक्के फ्रॉड केलं, फायनल होत नाही तिथलं.
अहो, ते पैसे
पैसे कमावला विषय संपला.
असं दाखवायला लागतंय जानकर सांग रे.
हजार हजार रुपये देणार परत सगळ्यांना.
नव्वद हजारात काम होऊ.
भावानो, ही राजा मागची सगळी टीम आहे.
बक्षीचं प्रॉफिट आलं, इन्कम प्रॉफिट मैदान दहा लाखाला.
राजा, सर्जा,
सगळी गडी जाऊ घे.
हम्म.
सर्व वन मॅन शो आर्मी.
ए ह्यांना बोला मागं ठेवतो बघून एकच नंबर काय दम का कसा आहे दम.
ए, एक नंबर विशेष आवड आहे हो. कॅन्सल झाला आहे, बक्षीस ही वाटून देते आता. हा ना जानकर?
हो.
लय घाण पाऊस पडलाय. चालू घरी आता आम्ही पण बैलाला घेऊन.
आज आपल्या राजाचं नशिबानं फुलकावणी दिली.
फुलकाने दिल्या.
अहो माणसाला ब्रेक लागना.
इकडं गाडी इकडं काढ. ड्रायव्हर आहेत आमचे, राजा ड्रायव्हर गाडीचे. घाण पाऊस घाण. येथे चला राजा, गाडी घरी जाऊया आता. दादा एक म्हणा, सिद्धू या चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला बाबा बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा, मोठा करा चॅनल.
हा हा दादाच ऐकव. <laughs> ए जा म्हणाही लागा रे भावा, काय लागा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सगळं करा.
हा नाद करते का?
ह्यातनं माघारी.
नाही आले तर उचलून आणणार.
मैदान पावसामुळे कॅन्सल झाले आपलं. है ना राजा? कसं आहे वाघ?
तेरा नंबर गट दाखव की.
पुढे तेरा नंबर तुमच्या दिसते रे राजा.
अक्षर अक्षर.
बघ मारल कुडू मला.
कुठे कुठे सर?
फिटनेस चालली घरी सगळ्या. गुलाल मालक गुलाल घेऊन आले. दिला पैसे ड्रायव्हरला? दिला पैसे?
काय? मैदान घ्या आहे त्याला.
<laughs> घरी. किसल्या हे बघा जोडीदार. हे राजेश ससारे.
तुला माझं माझं काय वाटत मला दुसरे दुसऱ्याचं नाव केलं वाटतं आपण.
राजा इकडे चालली खाणं. कुठे गेला इशल्या? ए डॉन लवकरच ह्याला पण काढायचा आहे माहित. यानं लय दहशत केली दिसते अबो.
काय काय लावले
I I किती कसर हे सुटला होता बघा, यानं धोळाच केलाय.
लावले. दोन दोन दोन.
हे आम्ही मैदानात गेल्यावर सुटला होता पाग, जाळच केला गाड्यानं सगळ्या. आता येसन घालून आलाय वाघ आता. जानकर भिऊ नको.